नमन तुला, शैलेश रावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला. झाली सुरुवात. चला.
तुळशीला घालत होते हळूहळू पाणी, तुळशीला घालत होते हळूहळू पाणी, आजवर होते आईची लहानी, आता झाले नितीन रावांची राणी.
चला आता.
गए दिन इंतजार के, आए दिन बहार के, दिनेश के पुकार के तो दिन है संसार के.
चलो. गाणं गाता येत, नाव घेता येत नाही.
गाण्यात टाकून द्यायचं नाव.
आई साहेब, आई साहेब.
जुनं वाला मोठं घ्या छान.
हा जुनं वाला. Old is gold. Gold.
पेटी वाजे तबला वाजे मध्ये वाजे वीणा, भारत रामांचं नाव घेते वंदे मातरम म्हणा.
वा, वंदे मातरम. चला नेक्स्ट नेक्स्ट.
नाम लो नाम लो नाम में क्या पड़ा है, सूर्यकांत रूपी हीरा मेरे दिल में जड़ा है.
जड़ा है. दिल में जड़ा हुआ हीरा है ना, वो पुराना हो गया है. नया वाला कुछ तो सादर कीजिए.
अबोलीची फुले सुगंध काही देईना, सूर्यकांतचं नाव घ्यायला शब्द सुचेना.
अरे वा, छान छान.
घेतलं घेतलं, सुचलं सुचलं.
छान छान.
तुझ्याकडे शेवटी.
दिल चलता है फूल खिलता है, राजेश जैसा साथी बड़े मुश्किल से मिलता है.
मिल गया इनको राजेश जैसा साथी, राजेश के लिए तालियां. सगळ्यांनी.
लावित होते कुंकू त्यात पडला मोती, राजूरावांची आणि अखंड सौभाग्य.
वा वा, छान छान.
हा इकडे.
शंकरासाठी पार्वतीने केले.
काय गं पुढे आठवच नाही मला.
आठवत नाहीये.
घेत आहे.
सासूबाई बसले पुढे.
बघा आमच्या काकू कसे सांगतात.
पार्वतीने तप केले शंकरांसाठी, ऋतुपर्ण रावांचं नाव घेते सात जन्माचे.
वा वा वा, छान.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, अतुलजीचं नाव घेते मी कोचेटाची सून.
Very good.
झुंझुन म्हणा दसले मेना मेना आरसे रावाने कसे सीतेचे राम जसे खंत यंग
ऐकत बसा.
लवंगा मोठी चिरेबंदी वाडा, चिरेबंदी वाड्यात चांदीची परात, चांदीच्या परातीत साजूक तूप, तुपासारखं रूप.
बसू का?
तुपासारखं रूप, चंद्रभागेला पडला वेढा, विलासरावांचं नाव घेते, तुम्ही आधी मला माहेराला सोडा.
भाऊजी कुठे आहे भाऊजी?
पैठणीवर शोभते नाजूक मोराची जोडी, चैतन्य रावामुळे आले माझ्या आयुष्याला गोडी.
व्हेरी गुड, छान.
मोबाईलमध्ये मोबाईलमध्ये पाहून गोडी आणली त्यांनी.
डिजिटल जमाना आहे, डिजिटल जमाना आहे.
इथं तरी या, चला.
चांदी के डब्बे में सोने का गोला, भारत का नाम 100 रुपये तोला.
अरे बापरे.
अरे बापरे.
100 रुपये तोला आहे.
आता भाव वाढला बरं का वहिनी.
स्वस्त आहे.
हा.
चला.
तुम्ही लय भाव कमी केला भारतरावांचा.
डब्बी में डब्बी, डब्बी में जीरो, डब्बी में डब्बी, डब्बी में जीरो, बाई का पेट में गंगा किशन जी हीरो.
वाव, कौन से हीरो? कौन से हीरो? दिल के हीरो दिलीप कुमार, संजय कुमार, जो आहे तोच हिरो. चलो नेक्स्ट. भाभी, अगं यांना दे.
नऊवारी साडीला आहे सुंदर साज, नऊवारी साडीला आहे खूप सुंदर साज, संतोष कुमार तिचं नाव घेते, आज लागो नको नजर कुणाची आज.
वा वा वा, छानच.
पेटी वाजे, तबला वाजे, नंतर वाजे बासरी, संतोष रावाच्या नावावर सुखी आहे सासरी.
सुखी आहेत सासरी, सगळ्याच सासरी सुखी आहेत. हाच नंबर स्किप झालेला.
आज साजरा होतो आहे रोटरी क्लबचा नाच ग घुमा/श्रावणसरी. प्रकाश पाटील म्हणाले, भाग घे ग उषा, तू आहेस ऍक्टिव्हच भारी.
आहेसच बाई ऍक्टिव्ह भारी. वहिनी बघा, घ्या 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 एकदा.
गावात बांधला बंगला, बंगल्याला लावला चुना, चुन्यावर घातली वेणी. गावात बांधला बंगला, बंगल्याला लावला चुना, बंगल्यावर घातली वेणी. दारात होती जाई सुलोचना, आपलं संगीता, सरल्या, संधा ह्या माझ्या आई. केसात लावला चाप, सूर्यकांत, रमाकांत, शिवाजी हे माझे बाप. डब्यात होता खाऊ, पंकज, प्रवीण, अभिजित, अनिकेत हे माझे भाऊ. कपाटात होती चैन, सीमा, सारिका, साक्षी ह्या माझ्या बहीण. पाण्याला चालली गवळण, पाण्याला चालली गवळण, सुमन आणि कमल ह्या माझ्या मावळण. हातात होती अंगठी, अंगठीला होती चंद्राची खूण. निलेश रावांचं नाव घेते, जगदाळेंची सून.
वा वा. अजून एक घ्यायचंय.
प्रत्युत्तर घ्यायचंय का?
झुंझुन जुन्यात पाय टाकला पुण्यात, पुण्याचा होता बाजार, म्हशी होत्या हजार. लिटर लिटर दुधाचा केला खावा, भजे तोंडी लावा, भज्याचा लागला ठसका. ऐका रोटरीचे सचिव, त्यांच्या बायकोचा हिसका.
बायकोचा हिसका काही खरं नाहीये दादा.
चलती है गाड़ी, निकलता है धूल, शिवाजी राव के हाथ में मेरे लिए गुलाब का फूल.
कुठं आहेत भाऊ गुलाब का फूल?
ये इकडे.
शारदेने छेडली वीणा, मधुर उठले झंकार, प्रसादरावांच्या जीवनात संगीताने घेतला आकार.
दे ना पवार, घ्या ना. नको, अहो घ्या.
राजहंस पक्षाला चारा लागतो मोत्याचा, राजहंस पक्षाला चारा लागतो मोत्यांचा, हनुमंतरावांचं नाव घेतो, आशीर्वाद द्यावा सगळ्यांनी मला सौभाग्याचा.
पूजेच्या दिवशी फुलांच्या असतात राशी, उमाकांतचं नाव घेते रोटरी कार्यक्रमाच्या दिवशी.
रोटरी.